कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष होय मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे सर्टिफाइड असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर डॉक्टर मंदार सोनवणे आणि डॉक्टर मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व फिजिओथेरपिस्ट डिजिटल एक्स रे सेंट्रल ऑक्सिजन सुविधा लिफ्टची सुविधा स्पेशल अटॅच रूम मणक्याचे विकार हँड सर्जरी पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार त्याचप्रमाणे ऑनलाईन माझं नाव प्रमोद इलास टेकळे आज माझं लग्न आहे तरी पण आपल्याला आप वाशी मध्ये हे आपल्या समाजासाठी मी रस्त्यावर आलेलो आहे सरकारचं करायचं का नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले योजना व प्रधानमंत्री योजना उपलब्ध उपलब नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त आमचा पत्ता कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे हॉस्पिटल ऑर्थोपेडिक अँड ट्रॉमा सेंटर भोसले चौक नवी पेठ पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत